गावगुंड निलेश देवरेवर मोक्का अंतर्गत कारवाई करून तात्काळ अटक करा व भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या विजय अहिरे व अमर अहिरे यांच्यावरील दाखल केलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्या या मागणीकरिता जुने धुळे भागातील गायकवाड चौकातील महिला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात एकवटल्या. त्यांनी मागण्यांचे निवेदन एसपींना दिले. गावगुंड निलेश देवरे वर कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचा इशारा गायकवाड चौक भागातील महिलांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. जुने धुळे भागातील गायकवाड चौक भागात राहणारा निलेश राजेंद्र देवरे हा धुळे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचा आरोप निवेदनातून महिलांनी केला आहे. गंभीर गुन्हा दाखल असताना देखील देवरे हा धुळे शहरात वावरतोच कसा, असा सवाल उपस्थित करत निलेश देवरेसह त्याच्या परिवाराकडून जीवाला धोका असल्याचं म्हणत त्यांच्यावर तात्काळ मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी मागणी गायकवाड चौकातील महिलांनी एसपींना दिलेल्या निवेदनात केली आहे. या प्रसंगी रोहिणी विजय अहिरे, भाग्यश्री दीपक पान पाटील, शीतल अहिरे, निशा गरुड, अरुण अहिरे, कल्पना अहिरे, शीतल खरात, निर्मला पवार, जिजाबाई महिरे, ज्योती गरुड, वैशाली अहिरे, छाया देवरे, रानुबाई देवरे, उषाबाई चव्हाण, सोनाली पवार, भारती चव्हाण, निंबाबाई देवरे, सुनीताबाई नेरकर, दशमाबाई वाघ, आशाबाई लोंढे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चौकात राहते. शनिवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास निलेश राजेंद्र देवरे हा दुपारी तीन वाजेच्या स- सुमारामध्ये माझ्या घराजवळ आला. मी मुलांना ती क्लासला घेऊन जात होती आणि मला त्यांनी बंदूक दाखवून सनी धमकी दिली, जर तुम्ही तुझ्या नवऱ्याला फोन लावून इथं बोलवलं नाही तर त्याला जीवे ठार मारन आणि तुला बी मारन. बेरात्री येऊन त्याचा भाऊ सिद्धार्थ राजेंद्र अ, देवरे हा बी येऊन सनी माझ्या जेठाला शिवीगार केली व माझ्या नंदांना मला छेडखानी करतो.
मी भाग्यश्री पान पाटील, मी विजय आयरे, अमर आयरे यांची बहीण आहे. माझे भाऊ भांडण मोडायला गेले, या तिथे सांभाळ करायला गेले, त्यांच्यावर त्यांचा नाव दाखल गुन्हा दाखल केला का यांनी झगडा केली, आवडत्या असणाऱ्यांवर आरोप घेतला का यांनी भांडण केली, यांनी झगडा केली, असे त्यांचे खोटे आरोप लावून त्यांचे नाव गुन्हा दाखल केला गेला. चे नाव मागे घ्यावा ही आमची विनंती आहे. निवेदन देण्यासाठी आलो आहे का आमच्या भावांना न्याय मिळायला पाहिजे. तर हे भांडण मोडायला जातील, त्यांच्या नावावर गुन्हा जर दाखल झाला तर लोक याच्यामध्ये सामील होतील का? याच्या पुढे कोणाचे वादिवाद होतील ते मोडायला जातील का? जर जे मोडायला जातील त्यांच्यावरच गुन्हा दाखल करतील हे लोक, तर प्रशासनाने शासनाने आम्ही सारख्या गरीब लोकांनी काय करायचं? मग याच्या पुढे भांडणात पडायचं की नाही पडायचं, का खुला खुले आम मर्डर होऊ द्यायचा?
हा, म्हणजे जे जे लोक गुन्हेगार आहे ते मोकळे फिरताय आणि जे न्याय मोडायला ते तिथे सांभाळ करायला गेले त्यांचे नाव दाखल केले, त्यांच्यावर गुन्हा. हे गावगुंडे आहे, या बायांवर रेप करणारे, या बायांचा धंदा करणारे हे लोक आहे. नि- निलेश देवरे, सिद्धार्थ देवरे ब्लॅकमेल करता. आम्ही आझाद पोलीस स्टेशन तिथे गेलो, त्यांनी पण आमची कंप्लेंट घेतली नाही आणि आता एस पी साहेबांजवळ आम्ही न्याय मागायला आलो, त्यांनी पण आमची कंप्लेंट घेतली नाही. तर आम्ही नागरिकांनी कुठे जायचं? मग आमच्या भावाला जीव ठार मारायचं का? तेव्हा आमची कंप्लेंट घेशाल का तुम्ही?